नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी अगदी एक मोठं प्रकरण झालं, ते म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष संतोष देशमुख यांचा हत्याकांड. अतिशय क्रूररित्या संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. या प्रकरणात वाल्मिक कराड हा संशयित आरोपी किंवा या सगळ्या मारहाणीचा मुख्य सूत्रधार आका म्हणून त्याला अटक करण्यात आली. तसंच प्रत्यक्ष संतोष देशमुख यांच्यावर हल्ला करणाऱ्यांना अटक झाली आणि विरोधकांनी हे प्रकरण लावून धरलं. त्याची फलनिष्पत्ती अशी झाली की या सगळ्यांच्या जवळचे धनंजय मुंडे यांना मंत्रिपद सोडावं लागले. त्याचबरोबर अजून एक प्रकरण बाहेर आलं होतं आणि ते प्रकरण होतं राज्याचे ग्राम विकास मंत्री जयकुमार गोरे यांचं. जयकम जयकुमार गोरे यांनी आपले नग्न फोटो काही एक फोटो हे त्यांनी एका महिलेला पाठवलं पाठवले आणि तिचा लैंगिकदृष्ट्या छळ केला, असं हे प्रकरण होतं. हे प्रकरण अर्थातच उबाठा सेनेचे खासदार संजय राऊत यांनी बाहेर काढलं होतं आणि त्यानंतर त्यांना नीतिमत्तेचा वगैरे शोध लावला लागला होता. मुद्दा असा आहे मित्रांनो की हे प्रकरण बाहेर काढलं त्यावेळेस जयकुमार गोरे यांनी आपलं स्पष्टीकरण दिलं की हे प्रकरण होतं बरोबर आहे, सुप्रीम कोर्टातून मला क्लीन चिट मिळालेली आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं, पण तरीही हे प्रकरण लावून धरलं गेलं आणि त्या प्रकरणामध्ये मग जयकुमार गोरे यांनी हक्कभंगाचा प्रस्ताव आणला संजय राऊत यांच्या विरोधात. असं हे प्रकरण होतं आणि हे प्रकरण महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या दृष्टीने आणि विशेषतः पत्रकारांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचं धडा देणारं असं प्रकरण होतं. या प्रकरणामध्ये ज्या महिलेचं लैंगिक छळ झाला असं म्हटलं गेलं, त्या महिलेने जयकुमार गोरे यांच्याकडे तीन कोटींची खंडणी मागितली आणि त्या महिलेला मग एक कोटीच्या ती खंडणी प्रत्यक्ष घेताना अटक करण्यात आली. असं हे सगळं प्रकरण आतापर्यंत पुढे आलेलं आहे. पण या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून हे प्रकरण बाहेर काढलं आपण असा दावा करणारे एक युट्यूबर तुषार खरात हे मात्र या प्रकरणात अडकले गेले आणि सध्या ते तुरुंगात आहेत.
एकंदरीत हे प्रकरण बघायला गेलं तर वरवरचं असं हे प्रकरण वाटतं आणि दोन व्यक्तींमधलं म्हणजे ती महिला आणि जयकुमार गोरे यांच्यामधलं हे प्रकरण वाटतं, पण तसं हे प्रकरण नाहीये मित्रांनो. हे प्रकरण व्यक्तिगत दुश्मनी आणि त्यासाठी पत्रकाराचा झालेला वापर इतकंच नाही मित्रांनो, तर एका महिलेचाही वापर झाला असं हे प्रकरण आहे का अशी आता शंका यायला लागलेली आहे. कारण या प्रकरणामध्ये त्या महिलेला प्रत्यक्ष मदत करणारे अनिल सुभेदार यांना अटक करण्यात आलेली आहे. दहिवडी पोलिसांनी अटक केलेली आहे. आणि हे अनिल सुभेदार असं म्हणतात की ते शिंदे यांच्या गटातले आहेत, पण ज्यावेळेस चौकशी केली तेव्हा असं आढळून आलं की अनिल सुभेदार हे कुठल्याही एका गटाचे नाही आहेत, ते वेगवेगळ्या गटात असतात. मुळात जयकुमार गोरे जिथून येतात तो जट मान माण तालुका सातारा जिल्ह्यातील, आणि तिथे व्यक्तिगत दुश्मनीसाठी हे प्रकार झाले आहेत का अशी शंका आता निर्माण व्हायला लागलेली आहे. हे जे अनिल सुभेदार ज्यांना अटक केलेली आहे त्यांचे ज्येष्ठ बंधू अविनाश सुभेदार हे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे पीए होते. इतकंच नाही मित्रांनो, तर ते कलेक्टरही होते, त्यामुळे त्या भागातलं एक मोठं प्रस्थ होतं. आणि ते जेव्हा कर्तव्यावर होते, प्रत्यक्ष काम करत होते, त्यावेळेस अनिल सुभेदार यांनी तिथे आपला एक दबदबा निर्माण केला होता. हा सगळा दबदबा जयकुमार गोरे यांनी तोडला आणि त्यानंतर जयकुमार गोरे यांना प्रत्यक्ष राजकारणातून उठवण्यासाठी ही सगळी साजिश झाली का अशी शंका आता यायला लागलेली. कारण जयकुमार गोरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले जातात आणि त्यांना या सगळ्यामध्ये अडकून त्यांना आयुष्यातून उठवायचं असा एकंदरीत गेम होता का अशी ही शक्यता आता तिथे बोलली जाते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या प्रकरणात जो युट्यूबर्स पत्रकार तुषार खरात हे सध्या तुरुंगात आहेत, त्यांनी सुरुवातीपासून जयकुमार गोरे यांना एक प्रकारे टार्गेट केलं होतं, त्यांच्यावर व्यक्तिगत टीका टिप्पणी करणारे व्हिडिओ केले होते.
मग या तुषार खरात यांना अनिल सुभेदार यांनी हे सगळं करायला लावलं का? आणि जर करायला लावलं तर तुषार खरात यांची सद्विवेक बुद्धी ही नेमकी कुठे गेली होती? आपला कोणतरी वापर करतंय हे त्यांना त्यावेळेस कळलं नाही का? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये आता जर सगळ्यात मोठा बांबू जर कोणाला बसला असेल तर तो तुषार खरात आणि त्या महिलेला, कारण आता ती महिला तुरुंगात जाणार आहे जिनी या सगळ्याचा आपल्या स्त्रीत्वाचा गैरवापर केला, तर तुषार याने पत्रकारितेचा गैरवापर केला का? मला शंभर टक्के माहित नाही, पण आता त्या दृष्टीने हे सगळं प्रकरण पुढे जात आहे आणि म्हणूनच हे प्रकरण राज्यातील प्रत्येक स्त्रीसाठी तितकंच पत्रकारांसाठी एक धडा देणारं प्रकरण आहे असं मला वाटतंय. आणि यातून प्रत्येकाने बोध घ्यायला पाहिजे. राजकारण होत असतं, दोन पक्षातलं होत असतं, व्यक्तिगत आरोप पण त्यात होतात, पण अशा वेळेस पत्रकाराने त्यामध्ये किती पडावं, स्वतःला अलिप्त किती ठेवावं हे त्यांनी त्याने ठरवायचं. तसंच ज्या वेळेस एखादी स्त्री असे आरोप करते तेव्हा आपला वापर इतर कोणी तरी करून घेत नाहीये ना, याकडे देखील त्यांनी बघितलं पाहिजे. या अर्थाने हे प्रकरण अतिशय गंभीर असं मला वाटतं आणि म्हणून मी हा जो व्हिडिओ केला. आपल्याला तो आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.